श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण लातूर येथील रहिवासी असलेल्या रमेश दादांचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामींची महिमा, प्रचिती, स्वामींची लीला आणि स्वामींचे आपल्या भक्तावर असलेले प्रेम हे कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग दादांच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव रमेश पुंडलिक डांगे असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. स्वामींनी मला कशी साथ दिली, मी कुठल्या संकटात होतो आणि स्वामींनी मला काय सांगितले हे सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. माझ्या या अनुभवातून जो कोणी दुःखित पीडित असेल माझ्यासारखा, तो देखील या संकटात असेल तर त्याला एक नवी दिशा, आशा मिळावी या हेतूने मी हा अनुभव सांगत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या बारा ते तेरा वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. दोन हजार सतराची गोष्ट आहे. मी स्वामींच्या सेवेत कसे आलो हे सर्वप्रथम सांगतो. स्वामींच्या सेवेत येण्याचं कारण फक्त दुःख संकट होतं. ज्यावेळेस माणसाला सर्व बाजूनी दुःख येतं त्यावेळेस कुठेतरी आशेचा किरण माणूस शोधत असतो. मी खूप डिप्रेशनमध्ये गेलो होतो, कारण माझा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला होता. कुठेच हाल हातपाय हलवायला जागा नव्हती. जे कोणी कोणाकडून कर्ज घेतलं होतं ते घरी येऊ लागले होते. खूप कर्ज वाढलं होतं. जवळपास सात ते आठ लाख रुपये कर्ज झालं. मुलांचे शिक्षण, घरावरती कर्ज होतं तेही त्याचे हप्ते, बँकेचे हप्ते, त्याचबरोबर पतसंस्थाही मी काढलेली होती, त्याला सोळा टक्के व्याजदर होता. हप्ते म मात्र भरले जात नव्हते. या बँकेतून काढून दुसऱ्या बँकेत भरलेले पैसे, त्याचे हप्ते, त्यामुळे पूर्णपणे मी पॅक झालेलो होतो. कुठेच मला जागा मिळत नव्हती. कधीकधी असं वाटायचं की मी आत्महत्या करावी, कारण खूप सारा प्रेशर येत होता. घरचेही चिडचिड करायचे, घरीही भांडणं बाहेर येत असं. व्यवसायात अजिबात नफा नव्हता. अशा वेळेस मी असंच खूप उदास बसलेलो होतो. माझ्या दुकानामध्ये मी होतो त्यावेळेस माझ्या दुकानामध्ये माझा फार पूर्वीचा मित्र आला आणि तो मला माझी खुशाली विचारू विचारू लागला. त्यावेळेस मी त्याला माझी सर्व हकीकत सांगितली. ते वेळेस तो म्हटला, तू एक काम कर, माझ्यासोबत चल. आता कोणीतरी आपल्याला आशा दाखवत असेल आणि काहीतरी आपल्या संकटावर जर उपाय मिळत असेल तर आपण लगेच तयार होतो. मीही तयार झालो आणि त्याच्यासोबत गाडीवरती बसलो. गाडी कुठे जात आहे, तो कुठे नेत आहे, मला काहीच माहीत नव्हतं. मी त्याला विचारत होतो पण तो मला काहीच सांगत नव्हता. त्याने मला डायरेक्ट श्री स्वामी समर्थ मठामध्ये घेऊन गेला. तिथे गेलो, आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तिथे गेल्यानंतर तो म्हटला, हे बघ, दुसरं कोणालाही तू काहीही सांगत बसू नको. तुझे जे दुःख आहे, संकट आहे, तू फक्त यांना सांग. एकदा त्यांना तू आपलं मन, तू त्यांना अनन्य भावाने शरण जा, बघ तुझे कसे प्रश्न ते सोडवतात, असं त्याने सांगितलं. त्या दिवशी मी त्याने सांगितल्याप्रमाणे श्रीफळ घेतलं, खडीसाखर घेतली, अकरा रुपये दक्षिणा घेतली आणि महाराजांना विनंती केली, स्वामी आजपासून मी तुमचा दास झालो आहे. अनन्य भावाने मी तुम्हाला शरण आलो आहे. मला आता काहीच माहिती नाही. माझी आई, बंधू, सखा सर्व काही तुम्ही आहात. तुम्हीच माझ्या जीवनाचे आता सूत्रधार आहात. यापुढे माझ्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते तुम्हीच घडवणार आहेत. करता करविता तुम्हीच आहात, असं स्वामींना मी विनंती केली आणि त्या दिवसापासून स्वामींच्या सेवेला सुरुवात झाली. स्वामींची सेवा म्हणजे काय, मन लागत नव्हतं तरीही नामस्मरण करायचं, तारक मंत्र म्हणायचा आणि दररोज मठामध्ये जायचं, स्वामींचं दर्शन घ्यायचं, स्वामींपुढे बसून सर्व दुःख त्यांना सांगायचं. तिथे बोलल्यानंतर मन मोकळं व्हायचं, हलकं वाटायचं आणि खूप बरं वाटायचं. मनावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटत असायचं. असंच माझा दिनक्रम सुरू झाला. लोकांची ये जा ही चालूच होती. धंद्यात काहीही प्रगती होत नव्हती. आता काय करावं, मग काय करायचं, तर त्यावेळेस मी स्वामींचे खूप सारे अनुभव मोबाईलवरती ऐकू लागलो होतो. मोबाईल मोबाईलवरती अनुभव ऐकायचो. स्वामींचे अनुभव ऐकून ऐकून माझी आणखी दृढ श्रद्धा भाव स्वामींवरती बसला. स्वामींची खूप सेवा करू वाटू लागली. त्याच वेळेस मला प्रदीपदादांचा नंबर मिळाला. प्रदीपदादांचा मठ कुठे आहे हे शोधत शोधत नांग नांदोर शिंगोटे येथे जाण्याचं मी ठरवलं. तिथे जाऊन प्रश्नोत्तर करूया, काहीतरी सेवा मिळते की बघूया, स्वामींचीच इच्छा असेल, स्वामींनी माझ्यापुढे हे प्रदीपदादा आणले आहे असं मनामध्ये वाटलं. स्वामींना विनंती केली की तुम्ही माझ्यासोबत चलावं, मला मठात घेऊन चलावं. आणि मी एकटाच कुणालाही घेतलं नाही, कुणाशी बोललोही नाही, कुणाला सांगितलं नाही. घरच्यांना सांगितलं की फक्त मी जात आहे, दोन दिवसांनी पुन्हा घरी येईल असं सांगून मी गाडीवरतीच माझा प्रवास सुरू केला. गाडीवरती जेव्हा प्रवास सुरू केला स मी थोडं अंतरावरती एक दोन किलोमीटर गेलो असेल तर मला लगेच एका दुकानावरती <clears throat> Shri स्वामी समर्थ महाराजांचा फोटो दिसला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं दिसलं. आणखी थोडं पुढं गेलं तर गाडीवरती महाराजांचा फोटो दिसला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यावेळेस मनात आलं की खरंच स्वामी महाराज माझ्यासोबत चालले आहे, स्वामींचीच इच्छा आहे, स्वामी मला घेऊन चालले आहे, नक्की माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळतील, मी या संकटातून बाहेर येईल असं मला वाटलं. आणि मग मी नांदूर शिंगोटे येथे ब्रह्मांड नायक या मठामध्ये गेलो. प्रदीपदादांची दर्शन वगैरे घेतलं, महाराजांचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर खूप प्रचंड गर्दी होती, जवळपास दोनशे ते अडीचशे नंबर होते. एवढ्यामध्ये माझा नंबर कसा लागणार हा मला खूप मोठा प्रश्न पडला. पण स्वामी महाराजांनी आणलंय, स्वामी काहीतरी करील असं वाटलं. मग मी नंबर वगैरे लावला. खूप वेळ होता माझा नंबर येण्यासाठी. जवळपास दुसऱ्या दिवशी माझा नंबर लागणार होता. दोन दिवस माझे आता तिथेच जाणार होते. मग मी तिथे बसून महाराजांचा जप करू लागलो, स्वामीचरित्राचे पारायण करू लागलो. इतर भक्तांशी मी गप्पा मारत होतो, त्यांचे अनुभव ऐकत होतो. खूप जणांना फार सारे अनुभव आलेले होते आणि माझ्यासारखी एक व्यक्ती होती. ते म्हटले की एका वर्षापूर्वी मी येथे आलो होतो, माझा प्रश्न घेऊन मी देखील तुमच्यासारखाच खूप ग्रासलो होतो, खूप संकटामध्ये होतो. त्यावेळेस मी इथे आलो होतो आणि खरंच मला एक आशेचा किरण मिळाला आणि स्वामी कृपेने आज मी खूप सुखी आहे. पण माझ्या मुलीसाठी मी पुन्हा इथे एकदा आलो आहे. माझ्या मुलीचं लग्न जमत नाही म्हणून, पण मी आर्थिक संकटातून पूर्णपणे बाहेर आलो. हे जेव्हा त्यांनी मला सांगितलं त्यावेळेस मला वाटलं की नाही, आपल्यासोबत देखील काहीतरी चांगलंच घडणार, स्वामी महाराज काहीतरी चांगलं करणार. मग माझा दुसऱ्या दिवशी नंबर लागला. दादांपुढे माझा प्रश्न मांडला. प्रश्न मांडण्याच्या वेळेस माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी गळत होतं. दादा म्हटले, दादा घाबरू नका, रडू नका, डगमगू नका, स्वामी आई पाठीशी आहे. आजपासून तुम्ही माझे भाऊ झाला आहात, त्यामुळे तुम्ही कुठलीच कशाचीच काळजी करू नका, तुमचे सर्व दुःख आज दूर होणार आहे. असं दादांनी जे शब्द ऐकून मनाला खूप धीर आला. दादांना म्हटलं, दादा मला आत्महत्या करूशी वाटते, माझ्या मनामध्ये खूप वाईट विचार येतात. दादा म्हटले, असे विचार करू नका, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख असतं, अडचणी असतात, पण आयुष्य संपवणं हा त्याच्यावरती मार्ग नसतो. आता तुम्ही स्वामींना शरण आला आहात, स्वामींनी तुम्हाला इथे आणलं म्हणजे तुम्ही याच्यातून पूर्णपणे मुक्त होणार आहे. असे दादांचे शब्द ऐकले आणि मग मला त्यांनी सेवा दिली. एक्कावन्न वेळेस घोराकष्टम उद्धरम स्तोत्र मला बोलायला लावलं. कुलदेवतेचा मानसन्मान करायला लावला. कुलदेवतेला मला जायला सांगितलं. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे पाठ माझ्या पत्नीला करायला लावले.
त्यानंतर संक्षिप्त गुरुचरित्राचे सात पारायण करा असं दादांनी सांगितलं. तुम्ही या संकटातून दूर होताल असं दादा म्हटले आणि मग मी घरी आलो. घरी येताना माझ्या मनामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू होता. महाराज सोबत आहे असं वाटत होतं. मी महाराजांशी गाडीवरती गप्पा मारत मारत चाललो होतो. मनाशीच पुटपुटायचं आणि माझ्या मनात जे उत्तर यायचं ते स्वामींनी मला उत्तर दिलं असं वाटायचं. खूप साऱ्या गप्पा मारत मारत आम्ही हसत खेळत रमत घरी पोचलो. घरी आल्यानंतर मग पुन्हा एकदा व्यवसायाला सुरुवात झाली आणि स्वामी सेवेलाही सुरुवात झाली. दादांनी सांगितलेली सेवा सुरू झाली. महाराजांना विनंती केली की ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या, तुम्हीच माझ्या जीवनाचे सूत्रधार आहात, करता करविता आहात. तुम्ही दाखवलेल्या मार्गावर आज मी पाऊल ठेवलं आहे, तुम्हीच माझ्याकडून करून घ्या. जे काही चांगले वाईट कर्म घडणार आहे ते तुमच्याच कृपा आशीर्वादाने घडणार आहे असं स्वामींना बोललो आणि सेवा सुरू केली. एकावन्न वेळा घोरकष्टम उद्धरम स्तोत्र बोललो. जवळपास सात ते आठ दिवस माझं चालू झालं. पत्नी ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू लागली आणि सातव्या दिवशी अचानक काय झालं की रात्री दोनची वेळ होती. दोन वाजता मला स्वप्न पडलं की मी खूप मोठ्या डोंगरावरती गेलो आहे. तिथे गेलो आणि तिथे स्वामी महाराज म्हणजे एका देवीच्या रूपामध्ये बसलेले होते. मला ते स्पष्ट दिसत होतं की ते स्वामीच आई आहे आणि त्या डोंगरावरती बसलेले आहे. आणि आम्हाला आमची कुलदेवता कोणती आहे हे माहीत नव्हतं, कारण दादांनी जेव्हा विचारलं तुमची कुलदेवी कोणती आहे तर मला सांगता आलं नाही. तर त्यावेळेस दादा म्हटले की या सेवेने तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत होईल. आता उंच डोंगरावरती मला ही देवी तर दिसते, पण आता मग मला जाग आली, ही देवी कुठली आहे, कोणती देवी उंच डोंगरावरती आहे असं मला वाटलं, कारण तुळजाभवानी तर उंच डोंगरावरती नाही आहे, कोल्हापूरची महालक्ष्मीही नाही. मग आता राहिली कोण? सप्तशृंगी माता, पण तिला तर खूप हात असतात. आता ही रेणुकी रेणुका माताच असेल असं वाटलं आणि रेणुका मातेला आम्ही मग मी त्यांचा टाक वगैरे घरात बनवून आणला. टाक घरात बनवून आणला. देवीच्या टाकावरती श्रीसुक्ताचा अभिषेक दादांनी करायला सांगितला होता. रोज सोळा वेळेस मी देवीच्या टाकावरती श्रीसुक्ताचा अभिषेक करू लागलो. ते अभिषेकाचं तीर्थ मी घरामध्ये आणि माझ्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडत होतो, कारण दादांनी तसं सांगितलं होतं. तसं करत असताना मला एकवीस दिवस पलटून गेले. आमची कुलदेवताही कळाली. त्यानंतर एकवीस दिवसानंतर थोडा थोडा बदल मला जाणवू लागला. जी दुकानामध्ये निगेटिव्हिटी होती ती पूर्णपणे नष्ट होऊ लागली होती. मला माझं मन तिथे रमू लागलं, पॉझिटिव्ह वाटत होतं. तिथेही मी सेवा करत होतो, तारक मंत्र बोलत होतो, महाराजांचं नामस्मरण करत होतो आणि जे कोणी यायचं, गिऱ्हाईक यायचं त्यांनाही स्वामीविषयी मी सांगू लागलो होतो, कारण दुकानामध्ये खूप मोठा स्वामींचा फोटो मी ठेवला होता.
आणि त्यानंतर माझ्या व्यवसायामध्ये हळूहळू वाढ होऊ लागली. वाढ अशी झाली की मला अचानक माझं पूर्ण जे बंद पडलेलं होतं, मला अचानक एक खूप मोठी ऑर्डर आली. तो वार होता गुरुवारचा. त्या गुरुवारी फोन आला की आम्हाला ऑर्डर पाहिजे आहे. ही ऑर्डर मला एका महिन्यामध्ये कंप्लीट करून द्यायची होती. इतकी मोठी ऑर्डर कशी होणार? पण महाराजांवरती विश्वास होता, स्वामींनीच दिला आहे तर स्वामी करून घेतील. एकीकडे सेवा सुरू होती, एकीकडे कामही सुरू होतं. मला झोपायला अक्षरशः रात्रीचे दोन दोन वाजत होते. तीन तास झोपायचो, पहाटे उठायचो, सेवा करायचो, पुन्हा कामावरती लागायचो. असा माझा दिनक्रम सुरू होता. यामध्ये महाराजांनी मला खूप साथ दिली, शक्ती दिली. एवढं मी जागून झोप नसून माझ्या डोळ्यावरती कधीही स्वामींनी झोप येऊ दिली नाही. मला कधीही आळस आला नाही, कंटाळा आला नाही किंवा थकल्यासारखं वाटलं नाही. एक खूप मो मोठी शक्ती माझ्या संचारली होती असं मला वाटत होतं. आणि ती ऑर्डर मी एका महिन्यामध्ये कंप्लीट केली आणि ती दिली. त्यातून मला खूप नफा झाला. ज्यांचे कर्ज घेतले होते ते कर्ज मी हळूहळू देऊ लागलो. पण माझं पतसंस्थेचं जे कर्ज होतं ते खूप व्याजदर त्याचा वाढला होता. दुप्पट रक्कम ही झालेली होती. मला आमचं घर ते सील करण्यासाठीही देखील येणार होते, पण त्यांना मी रिक्वेस्ट केली की तुम्ही फक्त मला सहा महिन्याचा कालावधी द्या, या सहा महिन्यात मी तुमचे सर्व पैसे देईल असं म्हणून आमचं घर त्यावेळेस थांब वाचलं. ते पण स्वामींच्या कृपेने, कारण त्यावेळेस देखील माझ्या तोंडातून स्वामीच बोलले असं मला वाटत होतं. कारण माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते, आपोआप ते शब्द फुटले. सहा महिन्याच्या कालावधी महाराजांनीच ते बोलून घेतलं आणि खरंच सहा महिन्यामध्ये इतका व्यवसाय वाढला. त्याचबरोबर शेतीमध्ये मला कधीही एवढा नफा झाला नाही, एवढा नफा त्या सहा महिन्यामध्ये झाला. खूप सारे मला मिळालं. त्याचबरोबर माझ्या पत्नीची जी स आजी होती त्याही एक्सपायर झाल्या. माझी पत्नी ही एकटीच असल्यामुळे तिची आजीचं सर्व दागिने वगैरे तिला मिळाले. आम्ही ते सर्व दागिने मोडले दागिने मोडले आणि त्यानंतर त्याच्यातील जी निम्मी रक्कम होती ती दानधर्म केला आणि जी निम्मी रक्कम होती त्यामध्ये आम्ही पतसंस्था ही भरले. माझे काही पैसे ते पैसे असे करून आम्ही ती पतसंस्था ही मिटवली. त्यानंतर आमचं घर हे पूर्णपणे नील झालं. असं करत असताना मला जाणवलं की महाराज प्रत्यक्षात लक्ष्मीच्या रूपामध्ये आमच्या घरी वास करत आहे. कारण जेव्हा जेव्हा मी सकाळी उठायचो तेव्हा तेव्हा मला समोर भिंतीवरती पालीचं दर्शन होत असायचं. रोज व्हायचं, असा एकही दिवस नव्हता की त्या दिवशी पालीचं दर्शन होत नसायचं. हा काय आहे असं वाटायचं.
स्वामी तुम्ही काही संकेत देत आहात का? तुम्ही मला सांगत आहात का की मी आहे म्हणून? असल तर मला काहीतरी संकेत द्या, काहीतरी सांगा, असं मी स्वामींना बोललो. आणि त्या रात्री खरंच मला स्वप्न पडलं. त्या रात्री जी पाल मला भिंतीवर दिसायची तसंच स्वप्न पडलं की माझं देवघर होतं, त्या देवघरावरती पाल होती आणि ते पालीचं रूपांतर लक्ष्मी मातामध्ये झालं, म्हणजेच माझ्या स्वामी आईमध्ये झालं. आणि त्यांनी मला सांगितलं की तू जे श्रू श्रीसुक्ताचं पठण करत आहे ते पठण रोज सोळा वेळेस तू करत जा, तुझी आर्थिक परिस्थिती अशीच राहील, तू सुखी राहशील, असं त्यावेळेस महाराजांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मी कधीही सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणल्याशिवाय घराबाहेर कधीच पडलो नाही. श्रीसूक्त म्हणतो आणि मगच घराबाहेर पडतो. आज स्वामी भक्तांनो तुम्हाला मी सांगतो, यामध्ये जवळपास दोन ते अडीच वर्षाचा कालावधी गेला, पण या दोन अडीच वर्षामध्ये महाराजांनी माझी जी परीक्षा बघितली आणि मला जी साथ दिली त्या प्रत्येक क्षण मला आठवतो. आज माझ्या घरी सर्व काही आहे, सुख, शांती, समाधान सर्व आहे, पैसाही आहे आणि माझी स्वामी आईंची सेवा देखील आहे. स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की तुमच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी या पामराला कधीच देऊ नका. तुमच्यामुळे आज खऱ्या अर्थाने सुखी झालो आहे. एक काळ असा होता की त्यामध्ये मी जीव देण्याचा विचार करत होतो, पण आज एक काळ असा आहे की असं वाटतं खूप आयुष्य असावं आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत महाराजांची सेवा स्वामींनी आमच्याकडून करून घ्यावी. स्वामींच्या या सेवेमध्ये कुठलीही तीळमात्रही त्रुटी होऊ नये आमच्याकडून. एक वेळेस मी उपाशी राहतो पण स्वामींची सेवा करतो. स्वामी सेवा केल्याशिवाय मी कधीही जेवण करत नाही. रात्रीचे मग ते बारा वाजू, एक वाजू किंवा अकरा वाजू, मी कधीही विलंब करत नाही आणि सेवा करतो. मी करत नसून स्वामी महाराज माझ्याकडून करून घेतात. कदाचित यामुळे स्वामींना माझी भक्तीही आवडत असेल. माझं स्वामींचं स्वामींवर माझं खूप प्रेम आहे. स्वामी मला खूप आवडतात आणि स्वामींनी असंच माझ्यावरती प्रेम करावं आणि मला त्यांच्या छत्रखाये छायेखाली कायम ठेवावं एवढीच माझी आता प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर अशा संकटात असेल तर डगमगू नका. महाराजांची खूप मनोभावे सेवा करा. स्वामी महाराज तुमची देखील इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला या संकटातून अलगद बाहेर काढतील. फक्त आपण तेवढ्या अंतकरणापासून त्यांची सेवाही केली पाहिजे. असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या दादांचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.